खुशखबर, खुशखबर, खुशखबर! नवापूरवासियांसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर! कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ नवापुरामध्ये होणार दर महिन्याला मोफत डोळे तपासणी व त्यावरील शस्त्रक्रिया शिबिर. नवापुरातील माता बंधू भगिनींना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर, महाराणा प्रताप चौक, नवापूर, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी दिव्य ज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल, मांडवी, गुजरात, दिव्य ज्योती ट्रस्ट तेजस डोळ्यांचे हॉस्पिटल, मांडवी, गुजरात या हॉस्पिटलच्या माध्यमातून दर महिन्याच्या शेवटच्या चौथ्या शुक्रवारी मोफत डोळे तपासणी व त्यावरील शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. चालू महिन्यामध्ये दिनांक 26/9/2025 रोजी, दिनांक 26/9/2025 रोजी शुक्रवार या दिनी आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर, महाराणा प्रताप चौक या ठिकाणी सकाळी 9 ते 1 वाजेपावेतो हे डोळ्यांचे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी डोळे चेक केल्यानंतर जे ऑपरेशन पात्र लोक निघतील, जे ऑपरेशन पात्र पेशंट निघतील, त्यांना या ठिकाणाहून दुपारी 1 वाजेला जेवण देऊन मांडवी, गुजरात या ठिकाणी हॉस्पिटलला पाठवण्यासाठी गाड्यांची व जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शुक्रवारी आपण हॉस्पिटलला भरती केल्यानंतर त्या ठिकाणी आपलं फिटनेस चेकअप होईल. त्यानंतर शनिवारी सकाळी सकाळी ऑपरेशन होईल. ऑपरेशन झाल्यानंतर शनिवारी पुन्हा त्या दिवशी पूर्ण त्या ठिकाणी आराम होईल आणि रविवारी ऑपरेशन झाल्यानंतर या ठिकाणी परत नवापूर या ठिकाणी ऑपरेशन झालेल्या लोकांना पाठवण्यासाठी देखील गाड्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे ऑपरेशन पात्र पेशंटसोबत एक व्यक्ती मोफत त्यांची बी खाण्यापिण्याची, राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शिबिरमध्ये येणाऱ्या लोकांना डोळ्यांचे नंबर या ठिकाणी चेकअप करण्यात येतील सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत आणि डोळे चेक झाल्यानंतर या ठिकाणी लगेचच 20 ते 50 रुपयामध्ये डोळ्यांच्या नंबरचा चष्मा वाटप करण्यात येणार आहे. जे गावामध्ये 1000-1500 रुपयांना डोळ्यांचे नंबरचे चष्मे मिळतात, अशाच क्वालिटीचे नंबरचे चष्मे या ठिकाणी 20 ते 50 रुपयामध्ये मिळणार आहेत. तरी हे शिबिर दर महिन्याला शेवटच्या येणाऱ्या चौथ्या शुक्रवारी आयोजित करण्यात आले असून जे पेशंट चालू महिन्यामध्ये येऊ शकणार नाहीत, अशा पेशंटांनी सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये शेवटच्या चौथ्या शुक्रवारी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन आरोग्यदूत प्रतिष्ठानचे संस्थापक आदरणीय विश्वनाथ भाऊ पाटील, त्याचप्रमाणे आरोग्यदूत व्यायामशाळेच्या प्रोप्रायटर आदरणीय शालिनीताई विश्वनाथ पाटील यांनी केलेलं आहे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! भव्य मोफत डोळे तपासणी शिबिर, भव्य मोफत डोळे तपासणी शिबिर. या संधीचा लाभ घ्यावा, हीच शेवटी नम्र विनंती. धन्यवाद.